नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कटवडा. कटवडा बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. सर्वात प्रथम आपण कट बनवून घेऊया. त्यासाठी आपण इथे घेतलेले कांदा दोन, इथे घेतलेले खोबरं किसून, इथे घेतलेले एकदम छोट्या आकाराचं टोमॅटो, इथे घेतलेले लसूण आणि इथे घेतलेले फ्रेश अशी कोथिंबीर आणि इथे घेतलेली मटकी. चला तर मग आता आपण कांदा भाजून घेऊया. त्यासाठी आपण इथे एक कढई घेतलेली, त्यामध्ये आपण टाकूया तेल, त्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो सॉरी कांदा आणि कांदा परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला गोल्डन झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकूया खोबरं आणि खोबरं सुद्धा परतून घेऊया. हे बघा, खोबरं सुद्धा आपलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया लसूण. हे बघा, कांदा, खोबरा आणि लसूण आपलं गार झालेले, ते आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टाकूया एक टोमॅटो आणि धनिया आणि याची आपण पेस्ट करून घेऊया. हे बघा, मसाला आपला मिक्सरमधून काढून तयार झालेला आहे. चला तर आता आपण इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया तेल. हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया जिरं. जिरं मस्त असं फुललेलं आहे. त्यामध्ये आपण टाकूया हळद, लाल तिखट आणि मसाला आणि त्यामध्ये आपण टाकूया हे पेस्ट. हे बघा, आपल्या मसाल्याला दोन मिनिटांनंतर किती छान असा तेल सुटायला सुरुवात झालेली. त्यामध्ये आता आपण टाकूया मटकी आणि मटकी सुद्धा अशी मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ आणि फ्रेश अशी कोथिंबीर आणि एक ते दोन मिनिटं आपण असंच परतून घेऊया. हे बघा, आपल्या मटकीला किती सुंदर असं तेल सुटत आहे. तोपर्यंत इथे आपण एका पातेलं घेतलेले, त्याच्यामध्ये आपण गरी-, गरम पाणी ठेवलेले. गरम पाणी टाकल्याच्या नंतर आपल्या भाजीला छान अशी टेस्ट सुद्धा येते आणि कलर सुद्धा छान येतो भाजीला. हे बघा, त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकूया.
आणि याला तीन ते चार पाच मिनिटं असंच आता आपण मटकी शिजेपर्यंत शिजून घेऊया. हे बघा, मटकीचा आपला सार शिजते तोपर्यंत आता आपण बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. बटाट्याची भाजीसाठी इथे आपण पाच बटाटे घेतलेले उकडून आणि इथे घेतलेले सोप आणि धनी भाजून कुटून आणि इथे घेतलेले हिरवी मिरची, लसूण, आला आणि जिऱ्याची पेस्ट. चला तर आता आपण बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे आपण एका कढईमध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल तापेपर्यंत इथे बटाटे आपण मॅशरने असे मॅश करून घेऊया. बघा, मॅशरने बटाटे किती छान असे मॅश झालेले. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. हे बघा, मोहरी छान फुललेली आहे. त्यामध्ये आपण टाकूया जिरं, त्यामध्ये आपण टाकूया लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट. हे बघा, त्याच्यामध्ये आपण टाकूया हळद आणि धनिया पावडर. हे सुद्धा छान आपण परतून घेऊया. हे बघा, हळद आणि धनिया पावडर आपण परतून घेतलेली. त्यामध्ये आता आपण टाकूया बटाटे आणि बटाटे छान असे मिक्स करून घेऊया. हे बघा, बटाटे आपण मिक्स केलेले, त्याच्यामध्ये आपण टाकूया धनिया आणि सोपची पावडर आणि त्यानंतर आपण टाकूया फ्रेश अशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, बटाट्याची चटणी आता आपली मस्त अशी तयार झालेली. चला तर गॅस आपण बंद करूया. हे बघा, बटाट्याची चटणी आता आपली छान अशी तयार झालेली. चला तर आता आपण एका बाजूला ठेवून देऊया. हे बघा, मटकीचा सार सुद्धा आपला किती मस्त असा शिजून तयार झालेला आहे. चला तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. हे बघा, इथे आता आपण वडा बनवण्यासाठी इथे घेतलेले आपण बेसन आणि इथे घेतलेले एक पातेलं. पातेल्यामध्ये आपण टाकूया बेसन. त्यामध्ये आपण के क्रश केलेलं ओवा, चवीपुरतं मीठ, एकदम थोडासा असा सोडा आणि थोडीशी हळद आणि थोडीशी धनिया. चला तर आता आपण याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊया.
हे बघा, बेसन पीठ आपण छान असं मिक्स केलेले, जास्त पतलं सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. चला तर याला आपण दहा ते पंधरा मिनिटं असं झाकून ठेवूया. हे बघा, पंधरा ते वीस मिनिटानंतर आता इथे आपण एका कढईमध्ये तेल ठेवलेले, तेल गरम होईपर्यंत आता आपण याचे गोल गोल राऊंड करून घेऊया. हे बघा, सर्व एका आकाराचेच आपण गोल गोल राऊंड करून घेतलेले. चला तर मग आता आता वडे आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, तेल आपलं तापलेले. हे बघा, एक एक करून वडा आपण तेलामध्ये सोडून देऊया. हे बघा, वडे आपले फ्राय झालेले. चला तर आता आपण काढून घेऊया. हे बघा, एक एक करून सर्व वडे आता आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, सर्व वडे आपले तळून तयार झालेले. चला तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. हे बघा, किती सुंदर असा आपला कटवडा तयार झालेला आहे. चला तर आता त्याच्यामध्ये आपण थोडासा चिवडा टाकून घेऊया. एकदम परफेक्ट असा आपला कटवडा तयार झालेला आहे. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम कटवडा खायला. बाय.